आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. सर्वप्रथम सोलापूर दिनांकच्या रसिक श्रोत्यांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आता ठळक घडामोडी. सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी बंडगर यांना राष्ट्रपती पदक जाहीर. डॉक्टर बसवराज कोलूर, शुभांगी बुवा, सोमनाथ हुलगे आणि प्रशांत जोशी यांना शिवदारे प्रतिष्ठानचे जीवनगौरव पुरस्कार जाहीर. वाहनांची हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवायला 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ आणि सोलापूरच्या वंशिका चुंगी वडियार हिला राष्ट्रीय डायव्हिंग स्पर्धेत चार सुवर्णपदके. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर शहर पोलीस दलातील गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने आणि ग्रामीण पोलीस दलातील माढा इथले सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी बंडगर यांना राष्ट्रपती पदक, तर शहरातील सहाय्यक फौजदार संतोष देशपांडे यांना विशेष सेवा पदक जाहीर झालं आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त माने हे मूळचे मोहोळ तालुक्यातल्या पेनूरचे असून त्यांनी फौजदार पदापासून आपली कारकीर्द सुरू केली. त्यांनी अनेक जिल्ह्यात आपली सेवा बजावली आहे. तर बंडगर यांनी गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवादी हल्ल्याच्या वेळी अतुलनीय कामगिरी केल्याबद्दल हे शौर्यपदक जाहीर झालं आहे. तसंच देशपांडे यांनी नक्षलग्रस्त भागात आपली 3 वर्षाचा कालावधी पूर्ण केला असल्यानं त्यांना पोलीस महासंचालकाकडून विशेष सेवा पदक मंजूर झालं आहे. स्वातंत्र्य सेनानी माजी आमदार स्वर्गीय वि. गु. शिवदारे यांच्या जयंतीनिमित्त शिवदारे प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणाऱ्या जीवनगौरव पुरस्काराची घोषणा करण्यात आली. यंदा या पुरस्कारासाठी डॉक्टर बसवराज कोलूर, पाखर संकुलच्या संस्थापक अध्यक्षा शुभांगी बुवा, प्रयोगशील शेतकरी सोमनाथ हुलगे आणि दैनिक संचारचे वरिष्ठ उपसंपादक प्रशांत जोशी यांची निवड झाल्याची माहिती प्रतिष्ठानचे प्रमुख राजशेखर शिवदारे यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रत्येकी 21,001 रुपये आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. येत्या रविवारी 17 ऑगस्ट रोजी दुपारी 4:30 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या डॉक्टर किर्लोस्कर सभागृहात पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होईल. डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष राजा माने यांची यावेळी प्रमुख उपस्थिती राहील. पुरस्कार वितरणानंतर सहकारापुढील आव्हानं आणि संधी या विषयावर राजा माने यांचं व्याख्यान होणार आहे, अशी माहितीही सिद्धेश्वर बँकेचे अध्यक्ष नरेंद्र गंभीरे यांनी दिली. जुन्या वाहनांना HSRP अर्थात उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक असलेली नंबर प्लेट लावण्यासाठी राज्य सरकारनं 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ दिली आहे. यापूर्वीची मुदत आज 15 ऑगस्ट रोजी संपणार होती. मात्र 30 नोव्हेंबरनंतर HSRP number plate नसणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती सोलापूर इथले उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी दिली.
गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्यासाठीचा सरकारी आदेश काल जारी करण्यात आला. या अंतर्गत भजनी मंडळाला 5 कोटी रुपयांपर्यंत अनुदान दिलं जाणार आहे. राज्य सरकार राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सवाला प्रोत्साहन देणार आहे. याशिवाय नाट्यरंग महोत्सव आणि ड्रोन शोचं आयोजन केलं जाईल. राज्यातल्या उत्कृष्ट गणेश मंडळाला पारितोषिकं देणं, राज्य व्याख्यानमालेचं आयोजन, रील्स स्पर्धा यासारखे भरगच्च कार्यक्रम या अंतर्गत आयोजित केले जाणार आहेत, असंही या आदेशात म्हटलं आहे. बिगर व्यावसायिक चारचाकी वाहनांसाठी आज 15 ऑगस्टपासून टोल नाक्यांवरील प्रवासात सूट मिळणार आहे. 3000 रुपयात वर्षभर ही सवलत लागू असणार आहे. 3000 रुपयांचा रिचार्ज केलेल्या चारचाकी वाहनांना 200 फेऱ्यांसाठी म्हणजेच एक टोल एक फेरी यासाठी सवलत असेल, अशी माहिती सोलापूर पुणे महामार्गाचे प्रकल्प संचालक राकेश जवादे यांनी दिली. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात असलेल्या सुमारे 2 लाख कार चालकांना या सवलतीचा लाभ मिळणार आहे. स्वातंत्र्य संग्रामातील 1857 ते 1947 या कालखंडातील दुर्मिळ चित्रांचं प्रदर्शन रेल्वे स्थानकावर सुरू असून याचं उद्घाटन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते काल करण्यात आलं. हर घर तिरंगा, फाळणी वेदना स्मृती दिवस आणि भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे केंद्रीय संचार ब्युरो कार्यालय आणि मध्य रेल्वे यांच्या वतीनं हे प्रदर्शन आज सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत सर्वांना खुलं आहे. याप्रसंगी रेल्वे व्यवस्थापक अंशुमाली कुमार, मचिंद्र गुळवे, सुनील सोनटक्के आदी मान्यवर उपस्थित होते. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज तसंच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाचा मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ आज सकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात संपन्न होणार आहे. तर महानगरपालिकेतही आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांच्या हस्ते आज सकाळी 7:30 वाजता ध्वजारोहण होणार आहे. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शहरात काल तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीचा शुभारंभ जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. या रॅलीत अधिकारी, कर्मचारी तसंच नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात जिल्हाधिकारी कार्यालयातून झाली. ही रॅली पत्रकार भवन चौक, सात रस्ता, रेल्वे स्टेशन, अण्णाभाऊ साठे पुतळा, नवी वेस पोलीस चौकी मार्गे परत रंगभवन इथं रॅलीचा समारोप झाला. यावेळी रॅलीत विविध देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. महाराष्ट्र साहित्य परिषद सोलापूर शाखेच्या वतीनं आचार्य प्र. के. अत्रे यांच्या 127व्या जयंतीनिमित्त ज्येष्ठ पत्रकार श्रीनिवास वारुंजीकर यांचं केशवकुमारांचं काव्यदर्शन या विषयावर व्याख्यान झालं. वारुंजीकर यांनी केशवकुमार यांच्या अनेक निवडक कवितांची उदाहरणं देत झेंडूची फुले या काव्यसंग्रहावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाखेच्या अध्यक्षा डॉ. श्रुती वडगबाळकर होत्या.
आपत्तीजन्य परिस्थितीत अडकलेल्या महिलांच्या बचावासाठी आता सोलापूर जिल्ह्यात महिला रेस्क्यू टीम सज्ज झाली आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या पुढाकारानं तयार करण्यात आलेली ही टीम राज्यातील दुसरी महिला रेस्क्यू टीम ठरली असून महिलांच्या सहभागामुळे बचाव कार्य अधिक प्रभावी आणि समावेशक होणार आहे. या महिला रेस्क्यू टीममध्ये 15 महिलांचा सहभाग असून त्यांनी इतर महिलांना प्रशिक्षण दिलं आहे. कलबुर्गी इथल्या श्री शरणबसवेश्वर महादासोह संस्थानचे आठवे पीठाधिपती शिक्षण महर्षी डॉक्टर शरणबसवप्पा आप्पा यांचं काल निधन झालं. ते 90 वर्षाचे होते. श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांचे डॉक्टर शरणबसवप्पा हे सासरे होते. आज सायंकाळी 5:30 वाजता कलबुर्गी इथल्या शरणबसवेश्वर मंदिराच्या परिसरात अंतिम संस्कार होणार आहेत. बंगळुरू इथं झालेल्या 54व्या राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत सोलापूर इथल्या केंद्रीय विद्यालयातली वंशिका चुंगी वडियार हिनं 17 वर्षाखालील वयोगटात डायव्हिंग प्रकारात प्रथम क्रमांक प्राप्त करून 3 सुवर्णपदकं मिळवली आहेत. तर बंगळुरू इथं 51व्या राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत हायबोर्ड प्रकारात 1 सुवर्ण आणि 2 कांस्य पदकं मिळवली आहेत. यापूर्वी वंशिका हिनं राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं होतं. आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 29.1 तर किमान 22. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी बंडगर यांना राष्ट्रपती पदक जाहीर. डॉक्टर बसवराज कोलूर, शुभांगी बोवा, सोमनाथ हुलगे आणि प्रशांत जोशी यांना शिवधारे प्रतिष्ठानचे जीवनगौरव पुरस्कार जाहीर. वाहनांची हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवायला 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ आणि सोलापूरच्या वंशिका चुंगी वडियार हिला राष्ट्रीय डायव्हिंग जलतरण स्पर्धेत 4 सुवर्णपदकं. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.